श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जन्म महिन्यानुसार आपला स्वभाव नक्की कसा आहे. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये आपला जन्म महिना कोणता आहे ते लिहायला विसरू नका. व्यक्तीचा स्वभाव हा त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो, पण तसंच त्याच्या व्यक्तिमत्वासाठी महिना हा सुद्धा महत्त्वाचा असतो. त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या बारा महिन्यांमध्ये जन्मलेल्या लोकांचे स्वभाव कसे आहेत ते जन्म महिन्यानुसार आपण बघूयात. सर्वात पहिला महिना जानेवारी महिना. आता या जानेवारी महिन्यात जे जे लोक जन्मलेले असतात ते अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. जानेवारी महिन्यात जन्मलेल्या लोकांना शिकायला आणि शिकवायला फार आवडतं. इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देत असतात. हे लोक खूप कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशील देखील असतात. इतरांना खुश कसे ठेवायचे हे या लोकांना चांगलेच माहीत असते. दुसरा महिना येतो तो म्हणजे फेब्रुवारी महिना. यांना नेहमी वास्तवात जगायला आवडतं. फेब्रुवारी महिन्यात जन्मलेले लोक ही फार बुद्धिमान आणि चतुर असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप मेहनत करतात. त्यांचे व्यक्तिमत्व मात्र बदलत राहते. फेब्रुवारी महिन्यात जन्मलेले लोक नाती अगदी प्रामाणिकपणे निभवतात. यांचा परि परिवार तसेच मित्रपरिवार फार मोठा असतो. यांना मित्रासोबत मित्रांसोबत मैत्रिणींसोबत फिरायला खूप आवडतं. लहान छान गोष्टींवर यांना लवकर राग येतो. मार्च महिन्यात जन्मलेले लोक आकर्षक मह व्यक्तिमत्वाची असतात. यांचा स्वभाव समोरच्या व्यक्तीला लवकर उलगडत नाही. हे यात अतिशय शांतिप्रिय असतात. हे लोक शांत संवेदनशील आणि सेवाभावीसुद्धा असतात. यांच्यातील विश्वासू गुणांमुळे यांना मित्र जास्त असतात. यांना घराची सजावट करण्याची आवड असते. एप्रिल महिन्यामध्ये जन्मलेले व्यक्ती हे जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारे असतात. यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमीच तत्पर असतात. यांना धाडसी कामे करायला आवडतात. यांची स्मरणशक्ती देखील चांगली असते. कधीकधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावरती येते, परंतु हे मनाने खूप खंबीर असतात. मे महिन्यात जन्मलेले लोक, ज्यांचा जन्म मे महिन्यात झालेला आहे ती माणसे थोड्या जिद्दी स्वभावाची असतात. यांचे विचार स्थिर असून इतरांना स्थळ प्रभावित करतात. ही माणसे फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात आणि त्यांना रागसुद्धा लवकर येतो. जून महिन्यात जन्मलेले लोक, त्यांची दूरदृष्टी खूप चांगली असते. ही माणसे विनम्र असतात. ही व्यक्ती उत्तम वक्ता होऊ शकते. सतत नवीन गोष्टी यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करीत असतात. अत्यंत संवेदनशील असतात. तसेच सतत बोलत राहणारी ही व्यक्ती असतात.
ही माणसे इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाल्या नाही तर यांना राग पण येतो आणि यांची चिडचिडसुद्धा होते. जुलै महिन्यामध्ये ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांना समजून घेणं थोडंसं अवघड जातं. या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या परंतु तणावात असताना उत्तेजित होणारे असतात. ही माणसे खूप प्रामाणिक आणि भावूक असतात. इतरांची चिंता करतात, लहान सहान गोष्टी मनाला लावून घेतात आणि सहजपणे कुणालाही माफ करीत नाहीत. ऑगस्ट महिन्यामध्ये जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाची असतात. यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो. सर्वांची काळजी करतात. प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. यांना धाडसी कामे करायला आवडतात. ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात तर कधीकधी फार अहंकारी होतात. सप्टेंबर महिना, ज्या लोकांचा जन्म सप्टेंबर महिन्यामध्ये झाला आहे ते लोक परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. इतरांच्या चुका काढण्यात ते माहीर असतात. यांची स्मरणशक्तीसुद्धा चांगली असते. ही माणसे फार बुद्धिमान असतात, तसेच विश्वासू आणि प्रामाणिक देखील असतात. ऑक्टोबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडतं. त्यांना नवीन मित्र करायला आवडतं. यांना प्रवास करायला आवडतो. यांना कला आणि साहित्याची सुद्धा खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रेमाने वागतात. स्वप्नांच्या दुनियेत रमायला यांना खूप आवडतं. पुढचा महिना आहे नोव्हेंबर महिना. या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पक असते. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यात खूप उत्सुकता असते. नोव्हेंबर महिन्यातील व्यक्ती कधीही हार मानत नाहीत. मात्र या व्यक्ती मनमिळाऊ देखील तितक्याच असतात. शेवटचा महिना आहे डिसेंबर महिना. डिसं डिसेंबर महिन्यामध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमिळाऊ असते. यांना खेळायला आणि गप्पा मारायला फार आवडतं. हे फार महत्त्वाकांक्षी असतात. यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळे त्यांचे प्रत्येकाशी पटते. ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे पसंत करतात. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.